सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट आणि ठाणे रीजनच्या वतीने आगामी 12 जुलै रोजी सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे मराठी उद्योजकता दिवसाचे आयोजन करण्यात आले. मराठी उद्योजकांनी आणि व्यावसायिकांनी एकत्र येऊन व्यवसाय वाढवावा या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे.
कुठेही नाहीये. त्याच्यामुळे जे संस्थापक होते माधवराव भिडे सर, माधवराव भिडेंच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी आपण हा मराठी उद्योजकता दिवस हा कार्यक्रम करत असतो.
सॅटर्डे क्लबचे संस्थापक स्वर्गीय माधवराव भिडे यांच्या प्रेरणेने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर, उद्योजक आणि व्यावसायिक उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत.
आणि आज आपल्यामध्ये जनरिक औषध उपलब्ध करून देणारे तरुण तडफदार उद्योजक अशोक, सॉरी, अर्जुन देशपांडे सर यांच्या त्यासाठी माहिती करून देण्याचा हा आमचा प्रयत्न आहे.
या निमित्ताने एका उद्योजिका परिसंवादाचे आयोजन करण्यात आले. या उद्योजकीय परिसंवादामध्ये ख्यातनाम उद्योजक, पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक श्री रवींद्र प्रभुदेसाई, स्वतःची एव्हिएशन कंपनी असलेले मॅप एव्हिएशनचे श्री मंदार भारदे, सलाईनच्या
आणि म्हणून 12 जुलैच्या दिवशी आम्ही सर्व उद्योजकांना, जे यशस्वी उद्योजक आहेत त्यांच्या सोबत येतो. त्याचप्रमाणे हे उद्योजक.
सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट हे
बाटल्या बनवण्याचं संपूर्ण भारतीय बनावटीचे मशीन भारतातच तयार करणारे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात परकीय चलन वाचवणारे स्टेरीमॅक्स या कंपनीचे संचालक श्री अशोक चव्हाण हे सहभागी होणार आहेत.
2000 साली त्याची स्थापना झाली. एकमेव आमचा उद्देश त्याच्यामधला होता की मराठी माणसाने नोकरी न करता त्यांनी नोकरी मिळवावं, चांगली नोकरी करावी.
वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी जनरिक आधार या कंपनीच्या माध्यमातून अतिशय स्वस्त दरामध्ये जनरिक औषधं उपलब्ध करून ज्येष्ठ नागरिकांसाठी आधार बनलेले श्री तरुण तडफदार उद्योजक श्री अर्जुन देशपांडे यांच्यासह भिडे कट्टा या आगळ्यावेगळ्या मुलाखतीचे आयोजन या निमित्ताने करण्यात आलं आहे.
आम्ही म्हणतो मुलांना, तू नोकरी सोड आणि धंद्यामध्ये ये, बिझनेस कर, तू नोकरी देणार हो. म्हणजे नोकरी देणारं झाल्यानंतर जे समाधान मिळतं हे आम्ही लोकांच्या तोंडावर बघतो की येस, आज मी 10 माणसांना नोकरी दिलं, 10 माणसं कुटुंब माझं धंदा करतात. आणि मग त्याला जाणीव होते की मी बिझनेस माझा व्यवस्थित करणं अत्यंत महत्त्वाचं, की माझी 10 माणसं, 10 कुटुंब जबाबदार आहेत.
अनेक व्यावसायिकांना प्रशिक्षित करणारे व्यावसायिक प्रशिक्षण क्षेत्रातील आघाडीचे नाव विनीत बनसोडे यांच्या मोटिवेशनल ट्रेनिंगचं या निमित्ताने आयोजन करण्यात येणार आहे.
आणि याचा उद्देश हेच आहे की आमच्या भिडे साहेबांचं स्वप्न होते की महाराष्ट्रामधल्या 100 आणि भारताच्या 1000 ह्याच्यामध्ये मराठी माणसाचं नाव त्या यादीमध्ये प्रामुख्याने वर आलं पाहिजे आणि त्या उद्देशाने आम्ही झटतोय.
सॅटर्डे क्लबचे कर्मचारी विश्वस्त श्री अशोक दुगाडे, सेक्रेटरी जनरल श्री सुहास फडणवीस, विश्वस्त श्री रवींद्र प्रभुदेसाई, श्री विजय केळकर, श्री अभिजित मराठे, प्रदीप तामाणे, deputy secretary general doctor Pragya Bapat या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. ठाणे, मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास 800 ते 1000 व्यावसायिक आणि उद्योजक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. उद्योजक आणि व्यावसायिकांसाठी हा कार्यक्रम विनामूल्य असणार आहे.
नमस्कार. ठाणे सॅटर्डे क्लब ही संस्था कार्यरत असते आणि संस्थेची व्याप्ती जर सांगायला गेलो तर आज महाराष्ट्रभरामध्ये 107 चॅप्टर सॅटर्डे क्लबचे आहेत आणि जवळपास 4,500 पेक्षा जास्त मेंबर्स सॅटर्डे क्लबचे एकमेकांबरोबर व्यवसाय करतायत. गेल्या वर्षी ह्या सगळ्या व्यावसायिकांनी एकत्र येऊन जवळपास दुसरी कुठलीही संघटना किंबहुना एवढी मोठी संघटना संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही नाहीये. त्याच्यामुळे जे संस्थापक होते माधवराव भिडे सर, माधवराव भिडेंच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी आपण हा मराठी उद्योजकता दिवस हा कार्यक्रम करत असतो. आणि आज आपल्याबरोबर आहेत डॉक्टर प्रज्ञा बापट. मी विनंती करेन सुहास सरांना की या उद्योजकता दिवसाविषयीची माहिती द्यावी.
खरं तर 12 जुलै हा उद्योजकता दिवस आहे. त्याच्या अगोदर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतो आणि 12 जुलैला महाराष्ट्रभरामधून सगळे उद्योजक इकडे ठाण्यामध्ये येणार आहे. ठाणे रीजन हा उद्योजकता दिवसाचं आयोजन करतोय. सलाईनच्या बाटल्या बनवण्याचं संपूर्ण भारतीय बनावटीचं मशीन भारतातच तयार करणारे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात परकीय चलन वाचवणारे, त्याच्या निमित्ताने अतिशय स्वस्त दरामध्ये जनरिक औषध उपलब्ध करून देणारे तरुण तडफदार नेतृत्व उद्योजक अर्जुन देशपांडे सर यांच्याबरोबर आम्ही भिडे कट्ट्याचं आयोजन केलेलं आहे. साधारणतः दिवसभराचा प्रोग्राम सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत हा.
मधील सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आपण दरवर्षी या निमित्ताने भेटत असतो, इतर दिवशी भेटत असतो. आज आपण खास भेटतोय की 12 जुलैला आपण उद्योजकता दिवस साजरा करणार आहोत. सॅटर्डे क्लबची हा एक रजिस्टर्ड चॅरिटेबल ट्रस्ट आहे, आमच्या संस्थेचा आहे की मराठी माणसाने पुढे यावं आणि नोकरी न करता नोकरी देणार व्हावं. आज आपणा सर्वांना ठाऊक आहे की संपूर्ण भारत देशामध्ये जे GDP जो आहे, त्या माझ्या उद्योजकाला जे जे काही रिक्वायरमेंट असेल त्यांनी आपल्या सहकारी उद्योजकांनी बोलायचा, त्यातनं ते मार्ग सोडवायचा हा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून 12 जुलै दिवशी आम्ही सर्व उद्योजकांना, जे यशस्वी उद्योजक आहेत त्यांच्या मुलाखती घेतो. त्याचप्रमाणे जे उद्योजक आज आमच्याकडे निरनिराळ्या प्रकारचे सेल आहेत. म्हणजे आमच्याकडे IT sale आहे, आमच्याकडे ॲग्रिकल्चर सेल आहे, आमच्याकडे फूड सेल आहे, आमच्याकडे वेबसाईट म्हणजे जो कन्स्ट्रक्शन संदर्भात असलेल्या सगळ्या उद्योजकांचाच आहे. यांच्या रेग्युलर मिटिंग होत असतात आणि त्या ठिकाणी त्यांच्या अडचणी डिस्कस केल्या जातात आणि त्या अडचणी आम्ही तोडगा काढला जातो. आणि आमच्याकडे रेग्युलर यासाठी यंत्रणा आहे की एखादी त्याची अडचण आहे ती कशी सोडवायची, त्याला कसं मार्गदर्शन करायचं. एवढंच नाही तर आमच्याकडे एलाईट चॅप्टर म्हणजे ज्यांचा बिझनेस हा 100 कोटीच्या वरती आहे असा आमचा एक वेगळा चॅप्टर आहे. हे जे उद्योजक मोठे उद्योजक आहेत आम्ही त्यांची मदत घेतो. बरं ठीक आहे, ह्या अमका अमका असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा. आणि ह्या एलाईट चॅप्टरचे मेंबर आहेत हे सुद्धा हँड होल्डिंग करतात आमच्या छोट्या उद्योजकांना. म्हणजे जे उद्योजक आता स्टार्टअप होऊ घातलेलं आहेत त्या उद्योजकांना आज पाठबळ देणं ही अत्यंत काळाची गरज आहे.
Suhas Phadnis, secretary general Saturday club. Dugade सरांनी आता माहिती दिली सॅटर्डे क्लबबद्दल बरीच, पण सॅटर्डे क्लब 12 जुलैला ठाण्यामध्ये काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये एका आपला उद्योग दिवसाचं आयोजन करतोय. त्याचा कार्यक्रम असा आहे की सुरुवातीला परिसंवाद आपण आयोजित केला आहे. त्या परिसंवादामध्ये ख्यातनाम उद्योजक पितांबरी उद्योग समूहाचे रवींद्र प्रभू सर असणार आहेत. त्याचबरोबर स्वतःची एव्हिएशन कंपनी असलेले मॅप एव्हिएशनचे मंदार भारदे सर असणार आहेत. सलाईनच्या बाटल्या संपूर्ण भारतीय बनावटीच्या तयार केलेले आपले स्टारमॅक्स कंपनीचे अशोक चव्हाण सर असणार, त्यांचा एक परिसंवाद आहे. त्यानंतर तरुण तडफदार उद्योजक अर्जुन देशपांडे, ज्यांनी जनरिक औषधामध्ये खूप मोठं काम केलं आहे, यांचासुद्धा आम्ही एक भिडे कट्टा म्हणून आम्ही आयोजित केलेला आहे. त्याबरोबर विनीत बनसोडे सर आहेत, त्यांचं एक मोटिवेशनल ट्रेनिंग 40 मिनिटाचं आहे आणि त्याबरोबर महाराष्ट्रातून, ठाण्यामधून 1000 उद्योजक एकत्र येणार आहेत.